सोनसाखळी चोर जेरबंद. आजची मोठी बातमी. जळगाव शहरात महिलेच्या गळ्यातील सोनसाखळी हिसकावून पळणारे दोघे अट्टल चोर केवळ दोन दिवसांत पोलिसांच्या जाळ्यात अडकले आहेत. सोळा नोव्हेंबरला अयोध्यानगर परिसरात महिला दुचाकीने घरी पोहोचताच दोन चोरट्यांनी तिच्या गळ्यातील आठ ग्रॅम सोन्याची साखळी, किंमत ऐंशी हजार रुपये, जबरी हिसकावून पळ काढला. गुन्हा एमआयडीसी पोलीस स्टेशनमध्ये नोंद झाल्यानंतर पोलिसांनी तात्काळ सापळा रचला. नोव्हेंबर अठरा रोजी पहिला आरोपी तेजस अनिल इखनकर जेरबंद. कबुलीनंतर दुसरा आरोपी प्रसाद उर्फ परेश संजय महाजन, जो खुनाच्या गुन्ह्यातही फरार होता, नोव्हेंबर एकोणीस रोजी पकडला गेला. दोन्ही आरोपींकडून चोरी केलेले सोनं पोलिसांनी हस्तगत केले आहे. ही धडाकेबाज कारवाई पोलीस अधीक्षक डॉक्टर महेश्वर रेड्डी, अपर पोलीस अधीक्षक अशोक नखाते, उपविभागीय पोलीस अधिकारी नितीन गणापुरे आणि पोनी बबन आव्हाड यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आली. अशाच अपडेट्ससाठी चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.